नमस्कार, मी डॉक्टर शशांक जोशी. मी एन्डोक्रिनॉलॉजिस्ट आहे आणि लीलावती हॉस्पिटलमध्ये मी कार्यरत आहे. भारतीय thyroid संस्थेचा मी अध्यक्ष आहे आणि हा जानेवारी महिना आहे आणि हा thyroid अवेअरनेस मंथ आहे. तर आज आपण आपल्या मनातले जे शंका निवारण करणार आहोत thyroid बद्दल. Thyroid म्हणजे आपल्या गळ्यासमोर एक ग्रंथी आहे आणि ही जी ग्रंथी आहे ह्याच्यामधून thyroid चा हार्मोन तयार होतो. thyroid चे जे हार्मोन तयार होतात त्याला T3 आणि T4 असं नाव दिलेलं आहे. आणि हे जे हार्मोन असतात ते आपल्या शरीराच्या प्रत्येक पेशीवर जाऊन शरीराच्या प्रत्येक पेशीला ऊर्जा देतात. म्हणजे हा ऊर्जा देणारा हार्मोन आहे आणि त्यामुळे आपली जी नॉर्मल जीवन असतं त्याच्यामध्ये आपल्या प्रत्येक पेशीला एक पॉवर देतो. जसं आपल्याला आपण मोबाईल फोन सगळे वापरतो आणि त्याला आपल्याला मोबाईलला एक बॅटरी चार्जर लागतो, तसंच आपल्या प्रत्येक पेशीला ऊर्जा देण्याचं काम किंवा चार्ज देण्याचं काम हे thyroid हार्मोनचं आहे. thyroid चे तीन आजार असतात. एक म्हणजे thyroid ग्रंथी जेव्हा कमी काम करते आणि ज्याच्यामध्ये वजन वाढतं, चेहऱ्याला सूज येते, हातपायला सूज येते, स्किन ड्राय होतं, त्याला आपण hypothyroidism असं म्हणतो. म्हणजे thyroid ग्रंथीचं काम कमी होतं. काही लोकांचं वजन कमी होतं, छातीत धडधड होते, हाताला थरथर कापतात, ते चिडचिडे होतात, त्याला आम्ही हायपरथायरॉइडिझम म्हणजे ओव्हर ॲक्टिव्ह thyroid असं म्हणतो. आणि तिसरं म्हणजे thyroid ची ग्रंथी इथे असते गळ्यासमोर आणि त्याला सूज येते, त्याला आम्ही गॉयटर म्हणतो. तर thyroid चे हे तीन मेन आजार असतात. hypothyroidism, त्याच्यामध्ये thyroid gland जी असते ती अंडर ॲक्टिव्ह किंवा कमी काम करते, त्याच्यामध्ये वजन वाढतं, चेहऱ्याला सूज येते, विसरभोळापणा वाढतो, कॉन्स्टिपेशन होतं, थकवा येतो. नंतर हायपरथायरॉइडिझम, ज्याच्यामध्ये चिडचिडापणा वाढतो, छातीत धडधड होते, वजन कमी होतं, हाताला थरथर होते, ज्याला आम्ही हायपरथायरॉइडिझम म्हणतो. आणि thyroid ग्रंथीचं स्वेलिंग, ज्याला आम्ही गॉयटर म्हणतो. thyroid ही गंभीर समस्या अजिबात नाही आहे, पण त्याचं योग्य वेळेवर रोगनिदान करून त्याची ट्रीटमेंट घेणं हे फार अतिआवश्यक आहे. तर thyroid चे स्पेशलिस्ट, ज्याला एन्डोक्रायनॉलॉजिस्ट म्हणतो आम्ही, जो मी आहे लीलावती हॉस्पिटलमध्ये, तशा लोकांना संपर्क साधणं फार महत्त्वाचं आहे. thyroid मध्ये एकच गोष्ट गंभीर असते की ज्यांना thyroid ची गळ्यावर सूज येते, त्याची आम्ही बायोप्सी टेस्ट करून thyroid चा कॅन्सर आला तर त्याला कधीकधी आपल्याला, पण तोही ट्रीटेबल कॅन्सर असतो, कारण त्याला ऑपरेशन करतो, रेडिओ ॲक्टिव्ह आयोडीन देतो आणि मग आपण thyroid ची गोळी देतो. तर thyroid मध्ये गांभीर्य न निदान केल्यामुळे किंवा औषध न घेतल्यामुळे येऊ शकतं. आणि thyroid मधली जी thyroid चा कॅन्सरचा जो प्रकार आहे तो बाकी सगळ्या कॅन्सरच्या दृष्टिकोनातून पण बरा प्रकार आहे, फक्त तो आपण खूप उशीर आला आणि अंगावर काढलं तर मात्र आपल्याला त्रास होऊ शकतो. तर thyroid चं गांभीर्य हेच आहे की आपल्या डे टू डे लाईफमध्ये thyroid चा खूप इंटरफेरन्स होतो. thyroid चा आणि दुधाचा काहीच संबंध नाही.
इनफॅक्ट thyroid च्या लोकांनी सगळा आपण आहार करू शकतो, पण आम्ही कित्येक लोकांना सांगतो की उकळलेलं पाणी प्या किंवा मिनरल वॉटर प्या, हे आम्ही सांगतो कित्येक लोकांना. त्याच्यानंतर thyroid ची जी ग्रंथीमध्ये सूज येते त्याला गॉयट्रोजन्स म्हणतात, ज्याच्यात आयोडीन असतं. तर कोबी, फ्लावर, सोया, ब्रोकोली किंबहुना प्रॉन, शेलफिश आणि क्रॅब्स ह्याच्यामध्ये आयोडीनचं प्रमाण खूप असतं. तर कधीकधी thyroid च्या तज्ज्ञांच्या सल्ल्याने आम्ही ह्या गोष्टी खायला सांगत नाही काही लोकांना. पण त्याच्या व्यतिरिक्त दुधाचा आणि thyroid चा काहीही संबंध नाही आहे. भात हा नेहमी बेतानीच खावा आणि भाताचा आणि thyroid चा काहीही संबंध नाही आहे. भातात कार्बोहायड्रेट असतं आणि भाताबरोबर आपण नेहमी वरण खातो. वरणामध्ये पल्सेस असतात, त्याच्यामध्ये प्रोटीन असतं आणि कमी खाणं, हळू खाणं हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनाच एक जनरल हेल्थ टिप देतो की तुम्ही कुठलंही सेवन करत असाल, भात असो, पोळ्या असो, चपाती असो, भाकरी असो, तर हळू खा, वेळेवर खा आणि कमी खा. तर thyroid च्या ग्रंथीमध्ये कुठेही अशी काही मेजर डायटरी रिस्ट्रिक्शन नाही आहे. कधीकधी काही स्पेशल सर्कमस्टान्सेसमध्ये आम्ही सांगतो कोबी, फ्लावर, सोया किंबहुना प्रॉन, शेलफिश, क्रॅब्स आणि उकळलेलं पाणी प्या. आणि कधीकधी मिठावरती ज्याच्यात आयोडाईज सॉल्ट असतो ते अवॉइड करायला सांगतो. जेव्हा thyroid ची काही स्पेशलाइज चाचण्या कराव्या लागतात, ज्याला आम्ही thyroid चा स्कॅन म्हणतो, न्यूक्लिअर स्कॅन, त्यावेळेला ह्या डायटरी रिक्वायरमेंट आम्ही देतो. किंवा ज्यांना कधीकधी thyroid च्या कॅन्सरसाठी आपण आयोडीनची ट्रीटमेंट देतो त्यावेळेला आम्ही ह्या रिक्वायरमेंट देतो. अदरवाईज नॉर्मल thyroid च्या पेशंट्सना आम्ही फार काही डायटरी रिस्ट्रिक्शन्स करत नाही. मात्र त्यांना संतुलित आहार आणि व्यायाम आणि योग ह्या तिन्ही गोष्टींचं समीकरण हे करणं अतिआवश्यक आहे. thyroid ची लागण ही महिलांना जास्ती होते आणि महिलांना 8:1 प्रपोर्शनमध्ये ती जास्ती लागण होते. आणि महिलांमध्ये thyroid चं प्रमाण वाढण्याचं कारण प्रमुख असं असतं की महिलांना, आधुनिक स्त्रियांना घराचंही सगळं बघावं लागतं, नंतर जॉबही करावा लागतो, मुलांना आणि आईवडिलांना किंवा सासू सासऱ्यांनाही सांभाळावं लागतं. त्यामुळे हा जो मॉडर्न वुमनला होणारा स्ट्रेस आहे त्याच्यामुळे thyroid gland हिट होते. आणि पर्टिक्युलरली गर्भवती स्त्रियानंतर म्हणजे मूल झाल्यानंतर thyroid चं प्रमाण वाढतं, कारण शरीरातली ऑटो इम्युनिटी वाढते. त्यामुळे महिलांमध्ये ह्याचं प्रमाण जास्ती आहे. मात्र पुरुषांमध्ये जे स्मोकिंग करतात त्यांना हायपर thyroid ची लागण होऊ शकते. त्यामुळे स्मोकर पुरुष जे धूम्रपान करतात ते पुरुष किंबहुना स्त्रिया ह्यांच्यामध्ये thyroid चा हायपो आणि हायपर थायरॉइडिझमचं प्रमाण जास्ती आहे. पण ओव्हरऑल पाहिलं आपण तर महिलांमध्ये ह्याचं प्रमाण खूप जास्ती आहे. हो, अगदी लहान मुलांना पण thyroid चा धोका असतो. अगदी जन्म जेव्हा घेतो बाळ तेव्हासुद्धा thyroid चं स्क्रीनिंग केलं जातं, कारण मेंदूच्या डेव्हलपमेंटमध्ये आणि आपल्या मेमरीच्या डेव्हलपमेंटमध्ये आयोडीनची खूप गरज असते.
आणि पूर्वी एक आजार होता क्रेटिनिझम म्हणून, आणि त्याच्यामुळे आपण आपल्या प्रत्येक वेळेला आपण जेव्हा सॉल्ट खरीदतो किंवा आपण मीठ घेतो तर मिठामध्ये आयोडीन घालायचं हे प्रमुख कारण हेच होतं, कारण मिठामधलं जे आयोडीन असतं ते आपल्या मेंदूच्या डेव्हलपमेंटसाठी फार गरज असते आणि त्याला आम्ही क्रेटिनिझम किंवा कंजनेटल hypothyroidism म्हणतो. आणि आयोडीन डेफिशियन्सी डिसीज होता पूर्ण भारतामध्ये, असे खूप प्रांत होते. महाराष्ट्रात तर पूर्ण आता पूर्ण मुक्त आहे त्याच्यापासून, पण आयोडीन त्याच्यामुळे लहान मुलांना thyroid ची लागण होऊ शकते, पण कम्पॅरेटिव्हली आता ही कमी दिसते. आम्ही जेव्हा मेडिकल स्टुडंट किंवा विद्यार्थी होतो तेव्हा ह्याची जास्ती लागण मुलांना दिसायची. आता मुलांमधले होणारं तर thyroid चं प्रमाण आहे त्याची संख्या कमी व्हायला लागलेली आहे आणि मॉडर्न स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये मात्र thyroid ची संख्या वाढायला लागलेली आहे. म्हातारवयात thyroid झालं तर युजली ते जीवघेणं नसतं, पण कधीकधी thyroid चं प्रमाण हृदयविकारावर होऊ शकतो. म्हणजे thyroid ची जर का आपण गोळी जास्ती घेतली तर छातीत धडधड होऊ शकते, छातीमध्ये पेन होऊ शकतो, किंबहुना अंजायना ॲग्रवेट होऊ शकतो. कधी कधी हार्टचे ठोके असतात ते हेवायर होऊ शकतात, एट्रियल फिब्रिलेशन होऊ शकतं त्यांना. त्यामुळे जेव्हा आपले सिनियर सिटीजन्स आहेत आणि त्यांना thyroid ची लागण असेल तर त्यांनी वैद्यकीय सल्ला घेऊन, ECG घेऊन हार्मोन स्पेशलिस्ट आणि कार्डियाक स्पेशलिस्टकडे दोघांकडे संपर्क ठेवणे हे अतिशय आवश्यक आहे. thyroid झाल्यानंतर वेळेवर गोळी घेणं आणि वेळच्या वेळ thyroid ची चाचणी करून योग्य त्या डॉक्टरकडे रेग्युलरली जाणं हे फार महत्त्वाचं आहे. ह्या दोन गोष्टी जर का आपण पाळल्या तर आपल्याला नॉर्मली thyroid ग्लँडला नियंत्रणात ठेवता येतं. त्याचबरोबर योग करणं, संतुलित आहार ठेवणं, व्यायाम करणं आणि मनःशांती ठेवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे thyroid च्या आजारासाठी. I hope की ह्या सगळ्या डाऊट्स thyroid बद्दल आहेत ते तुमचे मी थोडेफार शंका निवारण केलेलं आहे आणि आपण अजून एकदा परत भेटणार आहोत आणि परत तुमच्या शंका निवारणासाठी तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते जरूर आम्हाला पाठवा. Stay fit, stay healthy, be healthy, be happy.